आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
नाशिक गच्चीवरून पतंग उडवताना विजेच्या हाय व्होल्टेज तारेचा धक्का लागून 15 वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की भागेश विजय वाघ, वय वर्ष 15, राहणार पाथर्डी, गाव माढा, अंजना लॉन्सच्या पाठीमागील यमुना रो हाऊस या ठिकाणी दुपारच्या 3 वयाच्या सुमारास एका रो हाऊसच्या टेरेसवर विद्युत तारेवर अडकलेली पतंग काढण्याकरिता भागेश वाघ हा गेला असता त्याला शॉक लागून खाली तो कोसळला. यावेळी त्याच्यासोबत असणारा एका मित्राने लाकडी बॅटच्या साह्याने विद्युत तारेपासून लांब केले. ही घटना शेजारी राहत असणाऱ्या ना कळताच त्यांनी टेरेसवर धाव घेतली व त्याला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी त्याला जिल्हा रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यास सांगितले. जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. मयताचे वडील हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी पोलीस हवालदार आहेत. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि एक मोठा भाऊ असा परिवार आहे. या घटनेचा पुढील तपास इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.